हाय मित्रांनो, सहा वाजल्यात, <clears throat> आलोय दोन वाजता घरी. सकाळ सकाळ काही व्हिडिओ काढणं झालं नाही, तिथनं निघायला आणि उरकायला दिदीच्या घरनं, त्यामुळं काय व्हिडिओ टाकला नाही सकाळचा. ह्याची तुम्ही नोंद घ्यावी. आणि आबाचा गुरं घेऊन यायचा टाईम झाला आहे पदशीरमध्ये. आ आमची जिजाबाई नाना हाणते ते गप्पा, तो काका तिकडे बसली आणि जिजाबाई इथं बसली खुर्ची, तो त्यांच्या गप्पा चालू इथं सगळ्यांच्या मस्तपैकी. जिजाबाई सांगती आमच्या परीचे गप्पा, परीले खोडपत्री हाय सांगती ती, चाललाय आमचा विषय. आणि काय नाही मित्रांनो, उशीर झाल्यामुळे व्हिडिओ टाकला नाही, बाकी नाही. कोंबड्यांचं काय कळणारच आहे, कोंबड्या तिकडंच जाते ते. मग रोपा दोनदा हाणल्यात गेल्यात, काटा टाकल्यात आप तरी बी जाते ते. काय सांगावं तुम्हाला. रोपा परवा दिवशी दुही पडली, ते शेंड करापलेन झाले ते. तिकडे गँग हाणतंय गप्पा आणून ते आमचं काय करता. हो मला लय भारी हो, कडेपत्त्याला नव्हती फुटली मस्तपैकी पावसाने. सकाळी पाऊस झाला इकडं बऱ्यापैकी, हो ढवस असल्या सगळं अंगणात वाचवाच करते. तुम्हाला धावतो अंगणातला विषय थोडा. कोंबड्या काढा, कोंबड्या हाणाय आलतो इकडे जरा. हो काही असं विषय कसं आहे, कोंबड्या इथं जरते ते तिकडून हाणले की इकडं, इकडून हाणले की तिकडं. हो का असा विषय असं झालंय. कडप ढव झाले आता अंगणात बी. बाकीचं काही नाही मित्रांनो, हेच तुम्हाला सांगायचं रोजचं रुटीशन आपलं काय आहे ती. दोन वाजता आलो, भरपूर कटाळा आलता मित्रांनो. तुम्हाला दिसत असेल माझ्या चेहऱ्यावर किती मी कटाळा आले दिसते माझा चेहरा. काय मित्रांनो, माझं आज पाच सहा दिवस झालं दगदग चालू आहे. सोमवारी गेलो रामेश्वरला, माघारी आलो त्या दिवशी, दुसऱ्या दिवशी सकाळनं पुण्याला. प्रवासाने भरपूर हाल झाल्यात, काय सांगायचे. परत वासराला गावात आणायला गेलो मागाशी. अशा प्रकारे आहे मित्रांनो. परी झोपली आता, सकाळच्या व्हिडिओमध्ये घेतो तिला. आता काय झोपली ती ना, आता काय धावण्यात मजा नाही. मस्त कोंबड्या काय खाते ते काय ना गावाने, मला वाटतं राहिलेला सुग्रास खाते ते काय ना बहुतेक. तो का खाते ती सुग्रासच खाती. आणि चाललंय असा विषय.
हो खाली गव्हाणीला तसला भोग असतो का सुगारसा चिटकून बसलेला, ती खाती कोंबडी. आणि मित्रांनो अशा प्रकारे चाललंय. कुणाच तरी गुरं आल्यात वाटतंय, गाठ्या वाजतात आलेत कुणाच तरी वाजतंय गाठ्या. बघ कुणाच्या आल्यात काय. मला वाटतंय मोठं दाजी असते नाही दाजीनी मला वाटते वाघदरे पाहुण्याने लय उशिरा सोडली होती तीन वाजता गुरं. कुठंतरी गावाला गेलतो वाटतं. मागाशी आम्ही खाली मी खाली चाललो होतो तेव्हा दाजी चाललो होतो गुरं घेऊन. उशीर झाला होता त्यामुळं. आणि आमच्या डॉनला भरपूर गवत लागतंय मित्रांनो. हो कसं आहे लय मच्छर चावतात ते. पाऊस झालाय थोडा पण वारं बी सुटा नाही आणि काय काय सांगा तुम्हाला. तर्रा झाडाचं पान सुद्धा हला नाही हो. असा विषय. आणि तिकडं वास्त्र बांधायचं असतं काय मला वाटतं बांधायला जमतात का नाही काय माहित. तो का तिकडं त्या अवजारापाशी तर भलतंच वाचवाच करते. मला नाही वाटत तिकडं बांधा येते म्हणून. आणि भीतर आडा करून ठेवला काकऱ्यापाशी. हो काय सांगा तुम्हाला सांगा, तर काकऱ्याला बांधलं तिकडं सोडून बांधले ह्याला. कोंबड्यांना हाणतोय तरी कोंबड्या तिकडेच जाते ते काय. तो का आलेत आता इकडे. ए आलेत आलेत राहून दे. असा विषय हाणले तिकडून. ते कोंबड्यांना मला एकूण टाका वाटायला लागले ताप लय ताप देते ते. आणि आमच्या भोपळ्याचा येल तुम्हाला लावतो कसं काय मस्तपैकी झालं. भोपळा भोपळा हो खाज्यावर चाललाय दिसला का मस्तपैकी. आणि उडीत बी लागलाय वाळाय. हो इथल्या तुरीला सुकत होत्या. झालाय पाऊस मस्तपैकी.
असं भारी दिसतंय. आणि सर वर जाऊन तुम्हाला धावतो थोडा नजारा. बाकीचं काय ना मित्रांनो, प्रवास केल्या भरपूर कंटाळा येतोय. काय ये ऐसा हुआ है खेत में, बहुत बेकार हो गए. नाद करती काय झालं विषय. हो का, पावसाने मस्तपैकी निम गँग हाणते तिकडे लिंबाखाली गप्पा. मित्रांनो, मी येताना व्हिडिओ काढायच होतो गाडीत, पण प्रायव्हेट गाडीने आलोय, पण त्यात कुचू कुचू माणसं भरली होती, त्यामुळे म्हणलं व्हिडिओ कसा काढावं नग म्हणलं. डायरेक्ट घरी गेल्या सुपला शॉट, आधी नाही मधी नाही, असा विषय. सुट्टीच नॉट. आज जरा दमट वातावरण आहे, अजून बी पाऊस येतोय का असं मला वाटतंय, येईन वाटतंय. झालंय वातावरण जरा टँगो चार्ली वातावरण झालंय, असं झालंय. आणि घरापुढचं तुम्हाला दवाखाना जरा बाजारात बाजारात होऊ नये. कसा विषय, ओहो असा विषय अंगणातला. आणखी आमची कुठं चालली काय नाही, दिसली मला आता कुठे गेली कुणा ठाव. तेव्हा गँग कसं आहे तिकडे. बबलू अण्णा येतो म्हणला होता वर, पण काय आला नाही. कुठे गेलाय काय माहिती, झोपला असेल घरी बहुतेक. अनभावचं वासरू वरडतंय गुरांच्या इंतजारमध्ये. गुरं बी आल्यात वरून शेगवा घेऊन आलाय, तसा विषय आहे. आणि मी बी आमच्या गायांच्या प्रतीक्षेत आहे, कवा येतं ते खाली बघतोय. काय नाही मित्रांनो, हेच सांगितलं तुम्हाला. सकाळी व्हिडिओ टाका अडचण आली त्यामुळं आला नाही, यांची नोंद घ्यावी तुम्ही. आणि मी तुमचा टाक न टाकल्यामुळं मी मलाच सकाळ कसं तरी वाटतंय, पण एखाद दिवशी अडचण येते मित्रांनो, काय सांगावं तुम्हाला. परीला घ्यावं लागायचं एक जणाला, एक जणाला पिशवी, पायातनं दवाकी काय मग आमची मनीषा आमची दिदी आली हो का, आणि दीदी मला बावट म्हणते, पण दीदीचं आमच्या किती किती झाले ते सबस्क्रायबर, आठशे सदोतीस सबस्क्रायबर झाल्यात आणि आम्ही त्यांच्या निमेच्या निम बी नाही.
हॉटेल
कसा आहे विषय, असे असं चांगलं दिसतंय बघ बघा.
नको मला घेऊ.
हाय सगळ्यांना, हाय.
हाय बघा, आमच्या मोठे युट्यूबर आहेत ह्या, आम्ही त्यांच्या मागं माग. आमची आमचं हळूहळू चाललंय, त्यांचं जरा प्रगती पथाव काम चाललंय. आम्ही वेळाचं तीन व्हिडिओ सोडतो, ते सात आठ सोडतात. <laughs> त्यामुळे त्यांचा नाद करून नाही जमायचा.
तरी या पाहिजे.
व्ह्यू नाही, आम्हाला व्ह्यूच ना, तुम्हाला लई व्ह्यू येतात ते. आमच्या दिदीला लई व्ह्यू येतात मित्रांनो, काय सांगावं तुम्हाला आता.
नाही, आमचा दादा मोठा आहे.
आणि आमचा दिदू, आमच्या दिदूचं ब बघून आम्ही करतोय हळूहळू. दिदूला दिदू म्हणली कर, म्हणलं चला करू तर करू. दिदू म्हणली काढीत जा व्हिडिओ. पण मी स्टार्टिंगला खरं तर मोठंच व्हिडिओ काढायचो. परत आमची दिदूबाई म्हणली बारकं शॉर्ट व्हिडिओ बी काढायचा, सबस्क्रायबर कशी वाढायची तुझी. तेव्हा माझा सबस्क्रायबर होतं माझ्या अंदाजाने सत्तावीस.
हं.
तेव्हा म्हणल्यापासून माझा जरा हळूहळू झाली ग्रोथ थोडी बरं का, पण होईन वाटतंय अजून.
हं.
तो कशी बघते बघा. हाय दिदीचा,
सपोर्ट करा आमच्या दादाला, सपोर्ट करा सगळ्यांनी.
दिदीचा सपोर्ट आहे म्हणून चालू आहे. होय दिदी. चला मित्रांनो, दहा मिनिटात झाला, लय लांब येऊलंय आता. मी करतो बाय बाय आणि रामकृष्ण हरी मित्रांनो.
बाय बाय सगळ्यांना,
सकाळी भेटू सकाळच्या भागात.
Bye bye.
सकाळचा काही व्हिडिओ आला नाही, ह्याची तुम्ही दक्षता घ्यावी. चला.